माझ्या आयुष्यातलं सर्वात छोट भाषण मी आज करणार <laughs> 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 सायंटिफिकांसमोर आपण काय बोलावं आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असत पण मला असं वाटत की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच काय ते सगळं सांगतात कि महाराष्ट्र म्हणजे काय आणि पण काय ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची वेळ घातली मला खर तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपली साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल त्यावर आम्ही आहोतच मी माझ्या वतीने नक्की सांगू शकतो <laughs> पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवा बोलायला बोलू नाही <laughs> <laughs> पण महाराष्ट्रातले साहित्यिकने गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कमी पाहत आलो तो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी, जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच की महाराष्ट्राची खरं तर सरकस झाली कोणी विदुषकी चाळे करतय कोणी मंत्रालय जाळ्यांवरती उड्या मारतय <laughs> तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही दर्बंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या अधिकारवाणीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढे भाषण दिली आहेत मुलाखती दिली आहेत काय जे काय बोलायचं ते बोललोय ह्याच्यावरती वेळेला त्या सोशल मीडियावरती जेव्हा त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या म्हणा लोकांना काय म्हणतायत मी कधीही वाचायला जात नाही त्या भानगडीतच जात नाही मी माझं बोलून झालंय ना विषय संपला